आज आपण बनवणार आहे मालवणी टाईप चिकनचं कालवण. यासाठी अर्धा किलो chicken आहे आणि त्याच्यामध्ये टाकणार आहे चार अंडी शिजवून. मसाला घेतलाय, खोबरं घेतले, अर्धी वाटी नारळ आहे, दोन कांदे आहेत बारीक करून घेतले, लसूण आहे आणि अद्रक, जिरं घेतलंय खडा मसाल्यामध्ये जिरं, इलायची, धने आणि काजू, दोन चार काजू घेतले. हे बारीक करून टाकणार आहे. खोबरं भाजून घेऊया. झाला आपला मसाला भाजून. मिक्सरमध्ये बारीक करून घेणार. तेल टाकलंय, कढीपत्ता टाकलाय, दाखवायला राहिलं होतं. जिरं टाकते, मसाला टाकते, हे तीन चमचे टाकले, हळद टाकते एक चमचा, गरम मसाला दोन चमचे, धने पावडर दोन चमचे, घरगुती मसाला तीन चमचे टाकते, तीन साडे हलवून घेते चांगलं. आणि शेवटला टाकते बिर्याणी मसाला. बिर्याणी मसाला हा अंदाजे एक चमचा टाकला. टाकते अंडी. अंडी फ्राय झाली आणि chicken टाकलं. मालवणी पद्धतीने बनवणार म्हणून आहे ना मसाला नंतर टाकणार आहे. आपण मसाला चांगला भाजून घेतलेला आहे.
वाटण नंतर टाकणार आहे. त्यात थोडं गरम पाणी ओतूया. मीठ टाकूया, जास्त नाही, एकच चमचा टाकते. दहा मिनिटं झाकून ठेवलंय. बघूया आपण. टाकूया आता वाटण जे आपण बाहेर केलं होतं. ते पण टाकूया आपण. वाटणाचं पाणी होतं ते पण ओतलं. हलवूया आता चांगलं. आणि कुकरचं झाकण लावून चार शिट्या करून घेऊया. पटकन शिजेल म्हणून कुकरचं झाकण लावून टाकलं. झाला आपला chicken rassa तयार मालवणी पद्धतीने. हे आहे चिकनचं कालवण आणि हे आहे अंड्याचं कालवण. एकामध्ये दोन. बनवून बघा आणि कसं झालं मला सांगा.